नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढत असून जोरदार पाऊस आपल्याला कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतोय, छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपण बघूया सुरुवातीला किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा, गारगोटी आसपासचा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी आज मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस राहील. रत्नागिरीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रत्नागिरी तसेच साखरपा हा जो काही सर्व परिसर आहे, माखजन, कोयना, पाटण या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या सर्व काही परिसरामध्ये आज पावसाचा जोर वाढलेला आहे. प्रतापगडकडे जर बघितलं, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, महाड, वरंध, गोरेगाव या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हलक्या सरींची शक्यता आहे. जोर कमी आहे थोडा. मुंबईकडे जर बघितलं, नेरळ, उल्हासनगर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी देखील जोर कमी आहे. हलक्या सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. जोर थोडा कमी स्वरूपात आहे या ठिकाणी. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर, पालघर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मित्रांनो, आज नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे आज काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. तर सापुतारा, वणी, तसेच कळवण, देवळा, सटाणा, चांदवड हा जो काही परिसर आहे, दोधांबे या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. मालेगावकडे ढगाळ वातावरण राहील. मालेगाव, मनमाड, येवला आणि भाग बदलत हलक्या सरींची शक्यता आहे. नाशिक, निफाड, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा. त्र्यंबक इगतपुरीकडे जोर थोडा जास्त राहील. त्र्यंबक, वाडीवार्थे, मुंडेगाव, इगतपुरी, खोडाला या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर आज बघितलं, कोपरगावकडे हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. कोपरगाव, मंजूर, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये आणि पावसाचा जोर थोडा जास्त राहील. श्रीरामपूर, संगमनेर, अकोला या परिसरामध्ये श्रीरामपूर, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपाचा पाऊस, भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर थोडा जास्त आहे. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपात पाऊस राहील अहिल्यादेवीनगरकडे.
राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. एकंदरीत बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि पुण्यामध्ये जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकण, पुणे या ठिकाणी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, लोणी, काळभोर, धायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी, वाघोली सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच शिवापूर, सोनापूर, सासवड, केठवले, जेजुरी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मारगाव या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसंच हा जो काही परिसर आहे लोणंद, फलटण, बारामती, इलाटे हा जो काही सर्व परिसर आहे, नांदल या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. तसेच मेदाव, सुटपोट, सौराट, रशी, शिंग्यावडी, सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो सोलापूरकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सोलापूर, अक्कलकोटकडे देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सांगलीकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोरदार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस राहील. तासगाव, मालगाव, देसिंग, कोची, नागज या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज बघायला मिळू शकते. विटा, मायणीकडे देखील मध्यम स्वरूपात राहील. कोरेगाव, रहिमतपूर, पलूस, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच हा कोडोली, किनी हा जो काही परिसर आहे, ज्योतिबा हिल सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो आता मराठवाड्यात बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता, हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. धरण क्षेत्राकडे जर बघितलं दहिगावणे, भक्तापूर, पैठण, धाकेपाल, गंगापूर, वैजापूर सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं सेंद्रा मेडिसी, पिपरी, तसेच दौलताबाद, एलोर गुफाई. एकंदरीत जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी, उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आणि छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतो जालना जिल्ह्यामध्ये. जालना जिल्ह्यामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तरेला जोर थोडा कमी राहील, मात्र मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या परिसरामध्ये. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वडी, गोदरी, उमापूर, रामशेवगाव, शेवता या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, माजलगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय.
वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज, चोसाळा, आंबेजोगाई या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे जोर जास्त आहे बीडपेक्षाही. कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आज धाराशिवकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. लातूरमध्ये जर बघितलं, लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरींची शक्यता आहे. परळी, गंगाखेड, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि नांदेड वाघाळाकडे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे मध्यम स्वरूपात राहील. हिंगोलीच्या उत्तर भागात हलक्या सरींची शक्यता आहे. आणि मित्रांनो, आज विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे. नागपूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूरमध्ये जर बघितलं, नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, कामपट्टी, वाघोली, परशिवनी मध्यम सरी, तसेच भंडारा जिल्ह्याकडे देखील मध्यम सरी बघायला मिळू शकते. मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, तसंच या ठिकाणी धर्मापुरी हा जो सर्व परिसर आहे मध्यम स्वरूपात. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदिया, चांगझरी, तेरोरा, आमगाव, गोरेगाव, साखरीतोळा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. साकोली, देवरी या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुरुमगाव, कापसी जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. चंद्रपूरकडे जर बघितलं, राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. आज यवतमाळमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा हा जो काही परिसर आहे, वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी मध्यम सरींची शक्यता. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीकडे वर्धा जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. भाग बदलत पावसाची शक्यता अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, सालधारणी या परिसरामध्ये आहे. आणि अकोलाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही अकोलामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये. वाशिमच्या दक्षिणेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील राहील वाशिममध्ये. वाशिम, रिठाड, रिसोड हा जो काही परिसर आहे, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. बुलढाणाकडे जर बघितलं, बुलढाणाच्या दक्षिणेला काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर आज दिवसभरामध्ये बघितलं, मोहोरा, चिखली, मेहकर हा जो काही परिसर आहे, लोणार, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, अडगाव राजा या परिसरामध्ये आपल्याला बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकते. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता फार काही नाही.
तर मित्रांनो, खानदेशात जर बघितलं, जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. धुळे जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपातच आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी, काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही या ठिकाणी नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.